खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, SBI बँकेसमोर, पलूस. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number 9579879339. आज 800 वर्षांनी सांस्कृतिक लोकशाही निर्माण झाली आहे. सिसिलिया कार्वालो, औदुंबर येथील 83वे साहित्य संमेलन उत्साहात. संतांच्या काळात निर्माण झालेली सांस्कृतिक आध्यात्मिक लोकशाही 800 वर्षानंतर टिकवणं गरजेचं आहे. धर्म हा संस्कृती आणि समाजापासून वेगळा करता येत नसला तरीही प्रतिभेला व साहित्याला कोणताच धर्म नसतो. संविधान हाच खरा सर्वश्रेष्ठ धर्मग्रंथ आहे. ज्यावेळी समाजाला व्यक्त होता येत नाही, समाजाचा आवाज दाबला जातो, त्यावेळी लेखकाची लेखणी या समाजाचा हुंकार बनावी, असे प्रतिपादन साहित्य संमेलन अध्यक्षा प्राध्यापक डॉक्टर सिसिलिया कार्वालो यांनी व्यक्त केले. सदानंद साहित्य मंडळ औदुंबर यांच्या वतीनं आयोजित 83वे साहित्य संमेलनात त्या बोलत होत्या. आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या हस्ते साहित्य संमेलनाचे उद्घाटन करण्यात आले. साहित्य संमेलनाचे उद्घाटक आमदार डॉक्टर विश्वजित कदम म्हणाले, कवी सुधांशू यांचे सर्व साहित्य नव्याने प्रकाशित करून वाचकांसमोर आणण्याची जबाबदारी भारती विद्यापीठाच्या वतीनं घेण्यात येणार आहे. उद्योजक गिरीश चितळे यांनी औदुंबर साहित्य संमेलनाची परंपरा व सातत्य लक्षात घेता भविष्यात अखिल भारतीय साहित्य संमेलन औदुंबर येथे व्हावे, अशी अपेक्षा आपल्या मनोगतातून व्यक्त केली. प्रमुख पाहुण्या डॉक्टर अनुपमा उजगरे, उद्योजक गिरीश चितळे, महेंद्र लाड, डॉक्टर अनिल मडके, अंकलखोपच्या सरपंच श्रीमती राजेश्वरी सावंत, उपसरपंच ज्ञानेश्वर सूर्यवंशी, आप्पासाहेब पाटील, घनश्याम सूर्यवंशी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. रवी बावडेकर ईश्वरपूर यांच्या घनघोर काळीजभर या काव्यसंग्रहास कवी सुधांशू पुरस्कार, तर भाग्यश्री फडके मुंबई यांच्या हिरवे गाणे गावे या काव्यसंग्रहास सुरेश कुलकर्णी स्मृती पुरस्कार प्रदान करण्यात आला. संदीप पवार यांच्या औदुंबर या कविता संग्रहाचे, प्रकाश वायदंडे सांगली यांच्या आयुष्याचे पुस्तक माझ्या या पुस्तकाचे व लहू कुरणे आष्टा यांच्या मराठी दलित कथेतील स्त्री जीवन या पुस्तकाचे प्रकाशन संमेलनाध्यक्ष डॉक्टर सिसिलिया कार्वालो यांच्या हस्ते करण्यात आले. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते सदानंद सामंत, कवी सुधांशू व म. भा. भोसले यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं.
वरद जोशी, विभव जोशी, मयुरी गुरव यांनी स्वागतगीत सादर केले. स्वागत व प्रास्ताविक व स्वागत शहाजी सूर्यवंशी यांनी, अध्यक्षांचा परिचय प्राध्यापक सुभाष कवडे यांनी करून दिला. ह. रा. जोशी यांनी श्रद्धांजली विषयक निवेदन केलं. विभव जोशी यांनी सूत्रसंचालन केले. आभार पुरुषोत्तम जोशी यांनी मानलं.
कवी सुधांशूंची काय माहिती मिळते, कुठे कविता मिळते हे मी पाहत होते, पण मला आठवणींच्या कवितामध्ये चारही भागामध्ये त्यांचं नाव दिसलं नाही, त्यांची एकही कविता मला दिसली नाही. जरी त्यांना पद्मश्री वगैरे मिळालेलं असलं तरी सुद्धा हा कवी मला इथे का सापडला नाही असा मला प्रश्न पडला. आणि मला असं वाटलं की सुधांशूंचा एखादा काव्यसंग्रह आम्हाला मिळाला असता भेट म्हणून तर खूप छान झालं असतं. म्हणजे पुढच्या
मंडळी, पण साधेपणाने जरी भरवत असली तरी ह्याला जी प्रतिष्ठा आहे, ती प्रतिष्ठा कुठेतरी अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या बरोबरीने असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही, कारण कुठेतरी कवी सुधांशूंचं नाव ह्या ठिकाणी जुडलेलं आहे, याचं आपल्या सर्वांना त्याची जाणीव आहे. मला मागाशी सुरुवातीला आदरणीय आपल्या डॉक्टर अनुपमा उजगरे मॅडमनी जी सूचना दिली त्यांच्या मनोगतामध्ये, ती फार महत्वाची सूचना मला वाटली की कवी सुधांशूंची जी काय पुस्तकं लिहिलेली असतील, जे कविता असतील, त्याच्या बाबतीत त्यांना काही पुस्तकं हवी होती, कदाचित ती मिळतील नाही मिळतील मला माहित नाही आता खरं, मी त्याचा खोलवर मी त्याच्याची कधी चर्चा आमच्या लोकांशी करू शकलो नाही, पण जी काय पुस्तकं किंवा जे काय कवितांचा संग्रह आपल्याकडे असेल आणि जर ती पुस्तकं आता छापलेली पुस्तकं ती कदाचित मिळत नसतील तर ती सगळी पुस्तकं कवी सुधांशी जी छापण्याची जबाबदारी पूर्णपणे भारती विद्यापीठ घ्यायला तयार आहे आणि त्याचं संपूर्ण एकदा महाराष्ट्रात पूर्णपणे पुन्हा या ठिकाणी ती सगळ्या नव्या उभरत्या साहित्यिकांना आणि कवितांना.